सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही या ठिकाणी सगळेजण आलात. खेमनाथ गोविंदा पथक हे अठरावं वर्ष आहे आणि आत्तापर्यंतचा खेमनाथ गोविंदा पथकाचा रेकॉर्ड आहे की दरवर्षी आठ थर लावले जातात, परंतु यावर्षी आमच्या गोविंदा बालकांचा जोश बघता किंवा जी मुलं काही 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 कारणास्तव बाहेर आहेत, संख्या थोडीशी कमी आहे. आम्ही यावर्षी नक्कीच आठ थराचा प्रयत्न करणार नाही, पण सात थर कडक लावू. त्याच्या व्यतिरिक्त जी नवीन स्पर्धा चालू झालेली आहे प्रो गोविंदा, त्या प्रो गोविंदामध्ये नक्कीच विजय आम्ही मिळवू. कालच chiplun ला झालेली प्रो गोविंदामध्ये प्रथम पारितोषिक आम्ही मिळवलेलं आहे. अजून दापोलीमध्ये, मंडणगडमध्ये आणि पुन्हा एकदा chiplun मध्ये प्रो गोविंदा आहेत. त्यामध्ये आमची जी काही पन्नास साठ मुलं जमत आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही प्रो गोविंदामध्ये विजय मिळवू. खरा विजय हा आमच्या दोन्ही कोचचा आहे. त्यांची मेहनत म्हणजे एका दिवसात प्रो गोविंदाची तयारी आम्ही परवाच्या दिवशी केली आणि काल प्रो गोविंदाला गेलो. खऱ्या अर्थाने हे बाल गोविंदा जे आहेत त्यांची मेहनत पाहता आम्ही प्रो गोविंदामध्ये नक्कीच विजय मिळवू. आतापर्यंत सात थर लावत आलेलो आहोत, आठ थर लावत आलेलो, यावर्षी सातचाच प्रयत्न करणार आहोत, कारण का आम्हाला कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे. पण शेवटी खेमाच्या हातात ते आहे, त्यांनी ठरवलं तर तो आमच्याकडून आठ देखील लावून घेईल आणि त्याच्या मनात जर आलं तर नऊ देखील तो लावून घेईल. शेवटी सर्वस्व त्याच्यावर आहे.
आणि म्हणतात ना, देवाच्या पुढं काही चालत नाही, हे आम्हाला प्रत्यक्षात आज बघायला भेटलं. कारण का कालची आमची परिस्थिती होती पंचवीस ते तीस मुलं ग्राउंडवर प्रॅक्टिसला येत होती आणि कालचा विजय हा आमचा विजयाचा इतिहास नक्कीच घडेल या वर्षाचा. कारण का कालची तीस ते पन्नास मुलं आणि आजची पन्नास ते शंभर मुलं काय करतील याची मी शाश्वती देत नाही आहे, पण विजय हा नक्कीच आमचा असेल.